बुद्रुक येथे घन्या डोंगरावरती. पाहू शकता मित्रांनो, माझ्या समोर कसा मोठा हे पाहू शकता. फुल उंच अशा टेकडीवरती आलेलो आहोत आम्ही.
टेकडी पडन पण आम्ही पडणार नाही काहीच.
हे बघा मित्र, आमचे मित्र कसे आहेत, फुल आवली प्रिय आहेत.
गाईज, टेकडी कदाचित पडेल पण
ए बाबा, पडशील ए.
गाइस देखिए, ये देखो गाइस, उधर वानर है, बहुत सारे वानर है, बहुत कल्ला कर रहे हैं इधर. श्री गणेशाचं दर्शन घेऊन आपण लाईव्हला सुरुवात करत आहोत मित्रांनो. पटापट आपल्या लाईव्हला जॉईन व्हा. ये देखो गाइस, कितना बड़ा गांव है ये. दिखने में तो छोटा दिख रहा है, लेकिन नीचे गए तो बहुत बड़ा है.
झोपलेले आहे.
तू किती मोठा मुंगळा आहेस ते सांग की दाखवणार आहे. हम्म? आम्ही मुंगळे बारके म्हणतो का तू?
हे माझं घर भेटतंय का इथून? माझं दिसतंय का?
नाही, लोकेशन बी भेटत नाहीत ना आता.
भेटतंय, भेटतंय. पोलाची भेटली ना आता. इट भेटली भेटली.
हो, कुठं आहे?
या सरळ असं गेला.
कुठे काका?
सरळ असं तिकडे इटभट्टी दिसली.
मित्रांनो, जॉईन व्हा पटापट, चला.
गाडी चालली बघ, गाडी चालली बघ.
हा, दिसली हो.
तीच आहे इटभट्टी आणि त्याच्या सरळ खाली जायचं, त्या झाडात मध्ये आपलं घर कॅम्प वगैरे दिसतो. लय बाजूला बारीक नजर टाका. देवबापाच्या पाया पडू गणेशाच्या.
हे आज्या, जाऊ सोड, फोटो काढ. आपलं जे काम करायचं ते करूया.
ये ना, बस ना खाली.